जनसंग्रामन्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
हिंगणी येथील यशवंत विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा उत्साहात मेळावा. हिंगणी येथील यशवंत विद्यालयामध्ये 1 फरवरी 2026 रोजी माजी विद्यार्थ्यांचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. गेल्या 4-5 वर्षापासूनचे माजी विद्यार्थ्यांचे स्वप्न या मेळाव्याच्या माध्यमातून साकार झाले. 1959पासून ते 2005पर्यंत यशवंत विद्यालयामध्ये शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांसह माजी शिक्षकांचा या मेळाव्यात सहभाग होता. माजी विद्यार्थी संघाच्या पुढाकाराने व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून या मेळाव्याची तयारी करण्यात आली होती. देश विदेशातून आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आवर्जून उपस्थित लावली. कार्यक्रमामध्ये सकाळची प्रार्थना, वर्गभेटी, विविध खेळ व आठवणींना उजाळा देणारे उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षक भोंगाडे राजरत्न सर होते, तर Rajput sir, Prakash Bhoye sir, Bhagat sir यांच्यासह अनेक माजी शिक्षक उपस्थित होते. स्थापना वर्षातील माजी विद्यार्थ्यांपासून ते अलीकडच्या बॅचपर्यंत सुमारे 800 ते 900 माजी विद्यार्थी या मेळाव्यात सहभागी झाले. अनेकांनी 40-50 वर्षानंतर शालेय जीवन पुन्हा अनुभवत असल्याची भावना व्यक्त केली. या मेळाव्यामुळे हिंगणी गावामध्ये उत्सवाचं वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक ठाकरे सर, शिक्षकवृंद, कर्मचारी व माजी विद्यार्थी संघाने परिश्रम घेतले. मंगेश काळे, जनसंग्रामन्यूज, हिंगणी.